नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन व्हिडिओजमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत एका खास विषयावर. काँग्रेसच्या प्रमुख नेत्या Soniya Gandhi यांनी त्यांचे पुत्र Rahul Gandhi यांच्यावर विवाहासाठी दबाव टाकला आहे. Soniya Gandhi, ज्यांना भारतीय राजकारणात एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, त्यांच्या मुलाच्या भविष्याची त्या काळजी करत आहे. सोनिया गांधींना नेहमी आपल्या मुलाचा विवाह होऊन घरात लहान मुलांचा आनंद मिळावा असं वाटत आहे. Rahul Gandhi काँग्रेसचे माजी अध्यक्ष, राजकारणात आपल्या धडाडीमुळे परिचित आहेत, परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल Soniya Gandhi चिंतित आहेत. सोनिया गांधींनी राहुल यांच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकल्याची बातमी समोर आली आहे. सोनिया गांधींच्या मते राहुल यांनी स्वतःचं कुटुंब थाटावं आणि आपले वंशज निर्माण करावेत. कुठल्याही आईसाठी आपल्या मुलाचा संसार थाटावा ही नैसर्गिक भावना असते. Soniya Gandhi ह्या देखील याला अपवाद नाहीत. त्या राहुल गांधींना सतत विवाहासाठी प्रोत्साहित करत आहेत, कारण त्यांना वाटते की घरात लहान नातवंडाचा आनंद असावा. भारतीय समाजात विवाहाला खूप महत्त्व आहे. कुटुंबाची उभारणी आणि वंशाच्या परंपरेचं पुढे चालवणं ही विवाहाच्या माध्यमातूनच घडतं. Soniya Gandhi यांना देखील हेच वाटते की राहुलने आता लग्न करावे आणि आपल्या कुटुंबाची परंपरा पुढे चालवावी. Rahul Gandhi यांचा यावर काय विचार आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु त्यांच्या आईचे त्यांच्यावर असलेले प्रेम आणि काळजी लक्षात घेता ते आपल्या आईच्या इच्छा पूर्ण करतील हे पाहणे उत्सुकताचे ठरेल. तर मित्रांनो, Soniya Gandhi यांच्या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे? Rahul Gandhi लग्न करावे का? याबाबत तुमचे विचार खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी रोचक विषयासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.